आज आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मी म्हटलं होतं ना पाऊस सुरू होईल तर आमच्याकडे सुरु झाला पाऊस हो हो बऱ्याच भागात सुरू झाला हो आमच्याकडे सुरू झाला आता चालूच आहे आणि नांदेडकर तिकडे जरा जास्त आहे जरा हो तर मग शेतकऱ्याला सांगा की आज मध्ये आजचाही पाऊस आणखीन वाढत जाणार आहे पण पासून आणखी जास्त आहे मग तेरा चौदा ते सतरा मग चांगला पाऊस पडणार वडे नाले वाहणार पडणार आहे सतरा तारखे पण खूप पाऊस आहे मग पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडेच पडणार आहे जास्त पाऊस मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र जरा जास्त राहणार आहे हो आज एकंदरीत कोण कोणत्या भागांमध्ये पाऊस असेल सर म्हणजे मराठवाडा विदर्भ पूर्व विदर्भ यामध्ये आज का वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर अमरावती यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड परभणी जालना त्याच्यानंतर इकडं लातूर धाराशिव सांगली इकडं आईला नगरचा भाग म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी येईल हो हो आणि सर आणि बोला आ, आता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीन असेल उडीद असेल काढण्याचं चा काम चालू आहे तर मग त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल म्हणजे केव्हा सोयाबीन काढली पाहिजे किंवा मग ती कशा पद्धतीने शेतकऱ्याला एक, एक, एक अंदाजामध्ये सांग की आता काय करा सतरा तारखेपर्यंत कोपच पडणार आहे हो हो मग सतराच्या नंतर मग उघड झाल्यावर काय करा निवेदन करताना असं करा की आता हे सप्टेंबर महिना पाऊस जरा चालूच राहणार आहे दुपारपर्यंत सोयाबीन कापाल व्हायचं त्या मजुराला आणि चांगलं आणि एक तास वाळलं दुपारच्या उचलून घ्यावं लायचं असं केलं तर मग काय होईल जमल काय होईल भिजून जाईल म्हणजे दुपार नंतर पाऊस येण्याची शक्यता हा येणार काळच्या पाऊस हजारच होणार आहे आणि आजपासून मी म्हंटल होतं ना इकडे सुरुवात इकडे होईल आपलं ह्या पट्ट्यामध्ये चालू झालाय आता हे पाऊस पुन्हा पुढे पुढे सर करणार आहे आणि मतदार जास्त राहणार मग सोलापूर जिल्हा सोलापूर सांगली सातारा तिकडे जास्त राहणार तुमच्या आयल्यानगर पण गट देखील खूप पडणार आहे हो हो म्हणजे सांगायचं झालं सगळीकडे पाऊस आहे हा हो एकंदरीत सप्टेंबर महिन्यामध्ये भरपूर पाऊस आहे तर सर हो ठीक आहे आणि यामध्ये म्हणजे हा जो पाऊस आहे सप्टेंबर महिन्याचा तर हा कसा असेल म्हणजे त्यामध्ये धुक असेल का उष्णता जास्त असेल का किंवा गर्मी जास्त हो जास्त उष्णता मुंबई सगळ्यात पडणार नाशिक मुंबई सगळ्या तळ्याचं सुद्धा पाणी वाढणार आहे याच्यामध्ये एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बरेच लातूर जिल्ह्याकडे पडणार आहे मांद्रा धरणाचं पाणी सोडावं हो, लागणार आहे पुण्याकडे पडणार आहे उजनीचं पाणी सोडावं लागणार आहे पुण्याकडे तिकडं जास्त पडणार आहे साताऱ्याकडे त्याच्यामुळे कोयनाचं आपलं तिकडं सांगली सातारा कोल्हापूरकडे पूर येणार आहे इकडं नाशिक पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे जायकडीचं देखील नदीला पूर येणार त्याचं पाणी सोडावं लागणार आहे हो एकंदरीत पाणी वाढणारच आहे तर हो ठीक आहे सर तर तुम्ही जो अंदाज देत आहे त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांना भरपूर मदत होती शेती कामांना त्याबद्दल मनापासून धन्यवाद सर तर शेतकरी मित्रांनो आपले हवामान अभ्यासक पंजाबराव डग साहेब यांच्या माध्यमातून आज म्हणजे दहा अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासूनच जे काही हवामान अंदाज आहे ते आपण रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे असेच दररोजचे अंदाज नवनवीन अंदाज पंजाब प्रॉडक्ट साहेब यांच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी आपल्या आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल पहिल्यांदाच आले असाल नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून दररोज तुम्हाला नवनवीन अपडेट पाहायला भेटतील पुन्हा भेटूया तोपर्यंत जय हिंद जय जे महाराष्ट्र